चालू झालं फरशीचं काम. हो हां चालू झालं असं म्हणतोय की इकडे ढिगारा टाकायला चालू आहे.
झालं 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 नाही, चालू झालं.
आता फरशी बसून घ्यायची. फरशी दाखवू चल कसे आहे.
चला चला.
हे बघ, हं हे पावसाचं पाणी पडलं त्याच्यावर.
असं का? कापून.
हं हे असे फुटबॉल टाईप आहे आणि ही आहे अशी चमकणारी फरशी, लाईटमध्ये चमकती फरशी त्यात.
हम्म अशी चमकत नाही, लाईट लावली तर चमकत.
हां आणि फुटबॉल सारखी पार्किंगमध्ये टाकायची, कसलं भारी दिसेल बघ. आहे का
असली आपल्या इथं पाहिजे होती.
कुठं हे नवीन नवीन मॉडेल येतं सारखं. हे ही चिक्स टाईप, ही आत बे इथं आहे रूमला आणि ही फुटबॉल टाईप एवढ्या पॅचेसमध्ये लावल्यावर कसं भारी दिसते आता आतखोळा.
बघू बघू.
हं
लागू दे तिथं तिथं राहू दे बादली.
नाही
तुमचं म्हणणं असेल तसं बाबा तुम्ही इथं.
झालंय बघा फरशी काम. त्या ही फरशी दाखवली मी चमकत होती, तर हे बघा अशी चमकती फरशी. इथं लाईट लागली, अजून लाईटीचं काम झालं नाही, पण फरशी अशी चमकते बघा ही, आहे का? जशी जवळ नेईन तशी चक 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 करते. इथलं बी झालं. हो, हे असा पट्टा बनवला आपण, हे फुटबॉल टाईप केलंय सगळं आणि इथलं हे असं. तर उद्याच्याला दाखवतो अजून सविस्तर सगळं. झाली बघा रात्री दाखवली फरशी मी तुम्हाला एकदम ओके मग खटाखट नाथ खोळा. ही दोन एंट्री आपली झाडं लावली, ते कसली छान वाटतंय झाडं, एक नंबर. जाताना हिरवगार झालं पाहिजे माणूस. हे फुटबॉल टाईप बघा दिवसा दिसते. आणि इथं योगितानं लगेच खोलीत कब्जा करून टाकला ते ते होय केला ना कब्जा तो तुझा.
कब्जा करायला नको का?
आता ही तुझ्यासाठी आहे म्हणल्यावर होय झाली फरशी. हे तुकडा एवढा बसवत राहिला फक्त खाली, नाही सगळं ओके झालंय काम. आणि खुशानं आणि शिवानीनं दोघींनी कब्जा केला रूममध्ये, तिघांनी मिळून का नाही. शिवानीनं तो मम्मानं झाला
इथं बसायला खुर्च्या आणल्या आणि गाडी पण आणून ठेवली.
पसारा लगेच तिकडचा पोर्च मध्ये होता ते नेऊन टाकला इथं.
हो हो, आली सोन्या.
हो का आली शिवानी, शिवानी आली. ए कब्जा करणार आहे का ग?
झालं का पेपर?
लगेच तुमचं बस्तान मांडून रिकाम झाला तिथं.
पेपर झालं का?
हा आता वरची पीओपी राहिली, लाईट फिटिंग राहिली, साईडला पीओपी राहिली आपली मारायची का नाही ग?
कसा गेला?
बसायसारखं झालं का नाही उन्हाळ्यात? हा आता हे तर काय करायचं आपल्याला लगेच तळी तापडी नाही, याचा काय विषय नाही बरं का, पण हे उन्हाळ्यात बसाय झालं.
मग काय?
आता हे काय होतंय, इथं बसतंय, इथं तर आपण रोजच बसता होय. हा त्याचा काय विषय नाही, पण कसं जरा थोडं हिरव्यातनं जरा वारं जरा गार येतं नाही तर फुलाची झाडं ही कसं भारी दिसते. हा आता हे झाड मोठं झालं किंवा ही झाड मोठं झालं, हे झाड मोठं झालं तर ह्याची सावली ही असं मोठं होतं इथपर्यंत जातं वर चांगलं तारे सात आठ फूट, ह्याच्या खाली सगळं ऊन सावली एक नंबर होय. दारा पुढं फुलं. योगिता काय बोल ना, योगी लई नाराज झाली दिसते का ग?
मग का बोली ना काय नाही.
बोलते आता काय बोलते
हा, फुलं आणले शिवानी खुश आहे.
आज म्हणलं तुम्हाला बडबड करू द्या, रोज माझीच बडबड असते व्हिडिओ.
धर.
ओके.
हा तर झालं आता, बघू आता लवकर
माझा माझा फोन असा आडवा आल्यावर येतो का काय म्हणायला?
येते येते ते लवकरात लवकर वरतं लाईट फिटिंग पीओपीचं काम करून घेऊ.
आज येणारच आहे ना.
हा येते की तोपर्यंत हे काम कसं झालं सांगा. होय फुटबॉल. हा कसलं कंपास
मेन काम सगळं मेनच आहे म्हणा. आपण प्रत्येकाला मेन मेन म्हणत आलो. पीओपीचं काम चालू आहे
शूटिंग घेतो रे तुला म्हणलं तुझी शूटिंग घेतो.
कुठे जावं हे
हम्म? तिथंच लावायचं नवीन काहीतरी आणलं का शीट हे ना.
मग काय आपलं सेम झालं.
हे जास्त वाजते हवा. कुठलं जास्त वाजते?
हा
परत त्या बारीनं म्हणलं लाईट वाल्यांना सांगितलं टायमावर येऊ काय?
ये शिटा बघायला ये, चल. तुझं कसं बघतोय दुकान आहे मालकीन.
त्या
अंधार झाला,
अंधार झाला आता काम लय आहे.
लाईटी सुविधा केली तर मस्तपैकी स्टँड लावून. हा ओके मध्ये खटाखट झाला ती पॅचेस झाला पूर्ण त्या कडाचा.
हा वरचं राहिलं
आता सिलिंग चालू आहे तिकडचं, वरचं राहिले अजून. होय सुविधा कशी वाटली लाईटिंग? एक नंबर ना.
मग हाय म्हणून.
हा गळगळीत अंधार भडक पडतंय.
चला.
चला, झालं रूम ओके मध्ये तयार.
ओके मध्ये खटाखट झाली का कशी झाली?
मग खटाखटच नाद खुळा.
नाथखुळा. बघा वर पीओपी बघा, एकदम पांढरी शिपट केली हा. आणि ही इकडची डिझाईन कसली छान वाटते का नाही का?
ए हा, परत व्हिडिओ मध्ये असं दिसणार आहे.
हा, व्हिडिओमध्ये असं दिसणार आहे. तरी असं लाईट झाली बघा. ओके मध्ये दिवसा दाखवू आपण. चला आता अंधारात कशाला उगाच माझे मी गेलो म्हणजे अजून लाईट येते माझ्या अंगावर.
उद्या जाऊ उद्या.
हो, उद्या डिटेलमध्ये दाखवा अजून हा.
बर बर. हा.
बघा आता दिवसाचं कसलं भारी दिसतंय आहे का? एक नंबर दिसतंय ना, गोल्डन गोल्डन पाठीमागचं नाथ खोळा.
मग मग
हा, ही बन बघा वरचं पांढरं पिवपी हे असं केलंय डायमंड.
असं वाटतच नाही, असं प्लेटा प्लेटा जोडले म्हणून अखंड वाट.
मग कुठनं जॉईंट दिसणार नाही तुला याच्यात कुठं सुद्धा.
आणि आपल्या रंग अ,
हे सगळं असं अखंड वाटतंय. हा
हा.
अ, आपल्याला पेंट करायचं पण काहीच गरज नाही.
हा काहीच गरज नाही. हे आयता पेंट आहे आणि हे आपण केलेलं सगळं.
पेंटच करायचं काय.
हा, चांगलं झालं ना? एक नंबर,
ही आधीच पेंट आहे.
एक नंबर मस्त मस्त.
एक नंबर झालं ना? हा, मस्त झालं. मग ही डिझाईन पण एकदम छान निवडली. हा, भारी ना सगळे फुलं फुलं आहेत ह्याच्यावर. ही पण अं, भारी आहे वरचं डायमंडचं. काय आहे योगिता? तर झालंय आता अंतिम टप्प्यात आलंय सगळं. आता आता हे पुढचं थोडं फर्निचरचं थोडं काच लावून घ्यायचं आहे, शटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कार्यक्रम चालू ओके मध्ये खटाखट होय.
हम्म.
कपडे ठेवायची.
हा, लय बेकार लय बेकार. हा हा <laughs>
बर्थडे आलाय माझा, कोणी विचारतच नाही मला काय गिफ्ट देऊ तुला.
हम्म झालं, हेच गिफ्ट आहे तुझं.
हं?